घ्या झेंडेवाले गती घ्या. आजच्या मैदानाला तीन झेंडा पंच लाभले. एक माळशिरस तालुक्याचा पप्पू म्हणले माळशिरसकर. गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा हर्षूभाऊ केसरी मैदानातील पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण होणार पहिला गट विजेता? लढत चालू आहे. पड्याल सर्जा आड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि सर्जाचं निर्वाद वर्चस्व.
घ्या पंच निकाल घ्या आणि गाड्या सोडायला गेलेले ब्राह्मणीकर बाहेर नाही या. वळवा चला गाडी क्रमांक दोन वळवा. घ्या गाडी क्रमांक दोन लावून घ्या आणि एकचा पंच निकाल.